श्री क्षेत्र कारंजा. विदर्भातील अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर ते यवतमाळ या रेल्वे रस्त्यावर कारंजा हे स्टेशन आहे. प्राचीन काळातही या क्षेत्राचे महत्त्व वर्णन केले आहे. एका ब्राह्मण स्त्रीला शनी प्रदोष व्रताचे आचरण करण्यास सांगितले होते. ती स्त्री पुत्रप्राप्तीची अतृप्त वासना मनात ठेवून मृत झाल्यानंतर वराडात करंज नगरातील वाजसनेय शाखेच्या ब्राह्मण कुळात जन्माला आली. जातकावरून तिचे नाव अंबा भवानी ठेवण्यात आले. तत्कालीन परिस्थितीनुसार योग्य वेळी तिचे लग्न त्याच गावातील शिवव्रताचे आचरण करणाऱ्या माधव नावाच्या ब्राह्मणाशी झाले. पूर्वसंस्कारामुळे ती त्यावेळीही शनिप्रदोषी पतीसह शंकराची पूजा करीत असे. वयाच्या सोळाव्या वर्षी तिला एक पुत्ररत्न झाले. त्या पुत्राचे नाव नरहरी असे ठेवण्यात आले आणि हेच ते आपले श्री नृसिंह सरस्वती स्वामी श्री दत्तात्रयांचे द्वितीय अवतार होय. जन्माला आल्याबरोबर या बालकाच्या मुखातून ओंकाराचा उच्चार बाहेर पडू लागला. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे मुलगा हळूहळू वृद्धिंगत होऊ लागला. तरी ओंकाराशिवाय तो मुखातून दुसरे एक सुद्धा अक्षर काढीत नाही हे बघून मुलगा मुका आहे की काय अशी शंका येऊ लागली. स्वाभाविकच पुत्रप्राप्तीच्या आनंदाला ओहोटी लागून मातापित्यांचे अंतःकरण चिंतेने ग्रासले गेले. त्यामुळे त्यांची स्थिती अनुकंपनीय झाली. मातापित्यांच्या शंकाकुल व चिंताग्रस्त अंतःकरणाची जाणीव झाल्यामुळेच की काय, हा बालक सुहास्य वदनाने माझ्या गळ्यात यज्ञोपवीत व कमरेला मौजी मेखला धारण करण्यास द्या असे खुणेने दर्शवू लागला व त्याने सूचित केले की माझे मौजी बंधन झाल्यानंतर मी बोलू लागेन. त्याने घरातील लोखंडी पळीला स्पर्श करून त्याचे सुवर्ण केले. अशा रीतीने माता पित्याची आर्थिक काळजीतून मुक्तता केली. मौज विधी मोठ्या आनंदाने व उत्साहाने करण्यात आला. ब्रह्मवृंदांना यथाशक्ती द्रव्य वगैरे देण्यात आले. जन्मतःच ओंकाराचा उच्चार करणाऱ्या अलौकिक पटूला शास्त्राप्रमाणे गायत्री मंत्राचा उपदेश करण्यात आला. तो त्याने उच्चार करून ग्रहण केला.
शेवटी शास्त्रकर्मानुसार आई भिक्षा घालण्यास आली असता पहिल्या भिक्षेच्या वेळीच त्या बटूने वेदांचा उच्चार केला. अशा प्रकारे तीन वेळा भिक्षा देण्यात आली व प्रत्येक वेळी वेदातील रुचेचा उच्चार करीत त्याने ती भिक्षा ग्रहण केली. हे पाहून विद्वान ब्रह्मवृंदासहित सर्वांनी त्या दिव्य बटूला नमस्कार केला. आदी मन्वंतरात विंध्य पर्वताच्या दक्षिणेस असलेल्या करंज क्षेत्रात व त्याच्या आसमंतात पाण्याची फार दुर्मिळता होती. ऋषीमुनींना पिण्यापुरते देखील पाणी नव्हते. म्हणून करंज मुनींनी या ठिकाणी पाण्यासाठी तलाव खणण्यास सुरुवात केली. इतर मुनींनीही त्यांना हातभार लावला. कामाक्षी देवीच्या कृपाप्रसादामुळे करंज ऋषींनी या तलावाची निर्मिती केल्याची कथा करंज महात्म्य या नावाच्या प्राकृत ग्रंथात आली आहे. याच ठिकाणी बेंबळा नदीचा उगम दत्त मंदिराजवळ आहे. गरुड एकदा गंगा व यमुना यांना स्वर्गातून घेऊन येत असताना त्यातला एक बिंदू जेथे पडला त्या जागेस बिंदू तीर्थ असे नाव असून तेथूनच बिंदुमती अथवा बेंबळा नदी प्रवाहित होते. श्री दत्तात्रेयांचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वतींचे जन्मस्थान म्हणून कारंजा या शहराची प्रसिद्धी आहे. वासुदेवानंद सरस्वती व ब्रह्मानंद सरस्वती स्वामी यांच्या प्रयत्नाने श्री गुरूंच्या या जन्मस्थानाची महती सर्व दत्तभक्तांना पटली. श्रींच्या जन्मस्थानावरच मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. गुरु मंदिरातील मूर्ती अतिशय रम्य व बालसन्यासी रूपातली आहे. तसेच तेथे श्री दत्तात्रेयांच्या निर्गुण पादुकांची स्थापना करण्यात आली आहे. आजही स्वामींचा ज्या वाड्यात जन्म झाला तो वाडा चांगल्या स्थितीत असून याच वाड्यात श्री योगीराज वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामी यांना नृसिंह सरस्वती स्वामींचा साक्षात्कार झाला होता. हे एकमेव असे दत्तक्षेत्र आहे की ज्या ठिकाणी बालस्वरूप श्री नृसिंह सरस्वती स्वामींची मूर्ती आहे. इतर क्षेत्री स्वामींच्या पादुका आहेत. श्री वासुदेवानंद सरस्वती यांच्या आज्ञेनुसार श्रीपद ब्रह्मानंद सरस्वती स्वामी महाराजांनी या मंदिराची एकोणीसशे चौतीस मध्ये स्थापना केली.
कारंजा येथील गुरु मंदिरामध्ये रोज सकाळी काकड आरती, पूजा, अभिषेक वगैरे झाल्यावर श्रींच्या निर्गुण पादुकांवर गंधलेपन करण्यात येते. बरोबर आठ वाजता शंखनाद होतो. त्यावेळी निर्गुण पादुका जेथे नेहमी ठेवण्यात येतात तेथून त्या उचलून घेऊन डब्यांची झाकणे काढण्यात येतात. पादुकांवर अत्तर मिश्रित चंदनाचा लेप देण्यात येतो. नंतर त्या पादुका गाभाऱ्याच्या मध्यभागी ठेवलेल्या चौरंगावर उघड्या डब्यात ठेवण्यात येतात. त्यावेळी भक्त मंडळींना त्याचे दर्शन घेता येते. श्रींची पूजा आटोपल्यावर त्या श्रींजवळ ठेवण्यात येतात. साधारणपणे नैवेद्य समर्पण करे तोपर्यंत त्या उघड्या ठेवतात. नंतर त्या पादुका डब्यात ठेवून डबे बंद करण्यात येतात. नंतर ते डबे ठेवण्याकरता केलेल्या खास सिंहासनावर नेऊन ठेवण्यात येतात. श्री गुरुदेव दत्त.